मित्र नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आयुष्यावरती कर्मवीर माझे दैवत माबी काटकर यांचंही पुस्तक मी वाचत होतो. या पुस्तकामध्ये वाचत असताना कर्मवीरांची संपूर्ण माहिती, त्यांच्या आयुष्याचा पूर्णपणे लेखाजोखा आणि त्यांचा सहवास, काटकरांना अण्णांचा, कर्मवीरांना अण्णा म्हणायचे, अण्णांचा सहवास कसा लाभला याविषयीचे बरेच उदाहरण दाखले देत देत त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे आपल्यासमोर अण्णा उभे करण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये कर्मवीरांचा उपदेश वाचत असताना आपण सर्वजण भूमी भूमातेची लेकरे आहोत आणि म्हणून सर्वजण समान आहोत, उच्च नीच कोणी नाही, सर्वांनी मानव धर्माची कास धरावी, हा विचार अण्णांनी सांगितला. म्हणजे एक प्रकारे पूर्णपणे या समाजामधली स्थित असणारी जी काही जातीव्यवस्था आहे त्या जातीव्यवस्थेच्या पलीकडे जाऊन एक माणूस म्हणून सर्वांकडे पाहावं. माणूस म्हणून प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे आणि तो आपण मान्य करावा, या भाषेमध्ये अण्णांनी आपल्यासमोर व्यक्त होण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येकाने मग तो कोणीही असो, श्रम केल्याशिवाय कोणीही अन्न जे काही आहे ते ग्रहण करू नये. या ठिकाणी संत गाडगे बाबा यांचं सुद्धा म्हणणं आपल्या लक्षात येतं की ज्यावेळी ते एखाद्या गावी जायचे, त्या ठिकाणी स्वच्छता करायचे किंवा एखाद्याचं काम करायचे आणि मग नंतर त्याच्याकडून अन्न घ्यायचे. म्हणजे तुमचं काहीतरी काम केल्यानंतर मला अन्न द्या, मी तुमचं अन्न फुकट घेणार नाही. ही तत्वाचं तत्वाचं आयुष्य जे काही ही संत मंडळी जगली. आणि म्हणूनच श्रम केल्याशिवाय कोणाचाही घेऊ नये, श्रम केल्याशिवाय कोणाचंही काही खाऊ नये, ही भूमिका अगदी सबंध आयुष्यभर अण्णांनी, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी जपलेली आपल्याला पाहायला मिळते. संडास साफ करण्यापासून ते कोणतंही श्रम करावं यामध्ये कमीपणा अजिबात नसतो, तो मानू नये. ज्यांनी कुष्ठरोग्यांची सेवा केली ते बाबा आमटे ज्यावेळी डोक्यावरती मैला घेऊन जात होते त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की जर मी हे काम करू शकतो तर जगातलं कुठलंही काम मी करू शकेन. लोकांचा मैला वाहण्याचं काम जर का मी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं करू शकतो, मला त्याची लाज वाटत नाही, मला त्याची घाण वाटत नाही, मनामध्ये त्याच्याविषयी कुठलाही माझ्याकडे न्यूनभाव नाही, ही भावना ज्यावेळी माझी निर्माण होते त्यावेळी मी जगातलं कुठलंही काम करू शकतो, ही भूमिका आहे.
महात्मा गांधीसुद्धा आपल्या चरित्रामध्ये लिहितात की कुठल्याही कामामध्ये किंवा कुठलंही खालचं काम असू द्या, ती मी आनंदाने स्वीकारेन, कारण त्या माध्यमातून मला लोकांची सेवा ही करता येईल, ही भूमिका त्यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. चौथा मुद्दा अण्णांच्या उपदेशाचा होता, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या उपदेशाचा होता की विद्या संपादन करणे एक शक्ती आहे आणि विद्येमुळे माणूस स्वयंपूर्ण बनतो, आत्मविश्वास वाढतो. यासाठी प्रत्येकाने विद्या संपादन ही केलीच पाहिजे. म्हणूनच की काय, अगदी वाडा असेल, वस्ती असेल, तांडा, जिथपर्यंत शिक्षण पोहोचवता येईल तिथपर्यंत ते पोहोचव पोहोचवलं जावं, तिथपर्यंत ते पोहोचतं व्हावं आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये बदल हा केवळ आणि केवळ शिक्षण करू शकतं, ही प्रांजळ भावना घेऊन रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी हे काम उभं केलं. ज्ञानी माणसे नुसती पोट भरू असून चालणार नाही, तर त्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग लोकांच्या कल्याणासाठी केला पाहिजे. लोकांचं कल्याण कशामध्ये आहे आणि लोकांना आपण काय सांगतोय, लोकांच्या जगण्याचा विकास झाला पाहिजे, लोकांची बौद्धिक क्षमता वाढली पाहिजे, त्यांचं ज्ञान वाढलं पाहिजे आणि त्यांच्या जगण्यामध्ये निश्चित असा बदल झाला पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी अण्णांची होती. सगळ्यांनी ज्ञानाचे उपासक व्हावे, ज्ञानाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि जर या आपल्या परिस्थितीतून कोणी आपल्याला बाहेर काढू शकत असेल तर ते फक्त केवळ आणि केवळ ज्ञान आहे. म्हणूनच की काय, अगदी वटवृक्षासारखं ज्ञानाचं महत्त्व सगळ्या सर्वसामान्यच्या घरापर्यंत पोहोचावं, ते वाढत जावं, त्याचा वटवृक्ष व्हावा आणि सर्वांचं कल्याण व्हावं, ही प्रांजळ भूमिका या ठिकाणी अण्णांची असलेली आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.